आज स्वानंदीची लूट आहे, संक्रांतीचा तिसरा दिवस आहे आजचा आणि आज स्वानंदीची लूट आहे. थोडीफार तयारी केली. आता स्वानंदी झोपलेली आहे, ती उठायच्या आत मला साडी चेंज करून पटकन तयारी करायची आहे, साडी वगैरे दुसरी आणि थोडंसं मेकअप वगैरे करून.
झाली तिकडून
तर चला मेकअप वगैरे करून मग भेटते मी तुम्हाला.
युट्यूबवर पाहिलं तुम्ही.
लुटीसाठी अशी काहीशी मी तयारी केलेली आहे. हे बघा, छान वाटत आहे. एवढंच ना, सिम्पल अँड सोबर, जास्त नाही करायला पुरत आहे ना का हो?
हेच राहते ना जास्त.
चला, अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे आणि स्वानंदीची तयारी चालू आहे, तिची बाबा करत आहे. आहा, मी हा सेट परत रिपीट केलेला आहे, स्वानंदीच्या बड्डेला केला होता आणि आता घातला हा नथनीचा सेट. तर चला आता पटकन स्वानंदीची तयारी करून देते आणि मग आपण पटकन लुटीची तयारी करू. मग येतील ना मुलं वगैरे स्वानंदीला लुटायला.
काय काढून देऊ काय?
तर चला मग पटकन स्वानंदीची तयारी करून देते आणि मग लुटीची तयारी करते.
हे बी दे मग
अरे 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 अरे,
याच्या पुढे
हे बी दे.
हे बघा, अरे अरे अरे
माझ्या फोन
राहू दे आता, पहिले घेऊ बाई.
उचलले काय नाही?
अरे देवा, माझी पोरगी बा. जय जय बाबा.
ते तिकडं पाय, ते ते दादाकडे पाय, दादा नाही का?
नाही तिकडे नाही पाहायचं.
माझ्या नाही का डबल गादी होऊन घेते काय?
हो ना.
लयच नरम लागायचं.
अरे गौरी.
छान आहे माझी स्वानंदी, छान आहे रे, छान आहे. अहो हिच्यासाठी पाणी आणा हो. हा एक कसा काढा फोटो, हे काढ ना, काढ त्यांचा काढ आता.
तुम्हाला ओळखते का म्हणलं? पोरगी.
हा हा,
त्याच्या
तिला पाणी आणा हो.
पप्पाकडे पाय, पप्पाकडे पप्पाकडे पाय. पप्पाचे पैसे घातले आता.
बस बस,
हा, वय, वय, सात ना, वय.
काय
तिघे होतो ना आता आपण.
त्यांचा चेहरा दिसतो ना.
बाई बाई
स्वानंदा, स्वानंदा, हे बघ हे बघ हे बघ, आजी, स्वानंदीची आजी.
बाई, इकडं पाय. ते पाय किती सारखं.
हा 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 हा, व्हेरी गुड.
हां, दे समाधानच्या पोरी
लुटीचा स्वानंदीला खूप जास्त आनंद झाला होता आणि एक एवढे सगळे मुलं बघून तर स्वानंदी इतकी खुश होती, खूपच जास्त. सगळ्यांना बघून ती टाळ्या वगैरे वाजवायला लागली होती स्टार्टिंगला तर. आणि छोटंसं अगदी मी डेकोरेशन केलं होतं, कारण जास्त काही झालं नाही. आणि संक्रांतीची आमच्याकडची कशी पद्धत आहे त्याचा पण व्लॉग याच्या आधी आलेला आहे, तो पण तुम्ही हा व्लॉग बघून झाल्यानंतर नक्की बघा. आणि आता स्वानंदीची लूट सुरू होणार आहे.
कोण पप्पू आई आला का?
तुझी टाळ्या वाजवायला.
मग अशी पाहिजे ना. इष्टा इष्टा करा. करा इष्टा करा.
Very good. <laughs> अगं बाई, किती आनंद.
ते काय ले लेकरं पाहून तर लयच मजा वाटते.
हम्म, तिला खूप जास्त हा
घ्या घ्या,
दमान दमान घ्यायचा दमान.
दमान दमान घ्या, आरामशीर घ्या.
हा हळूहळू घ्या. हो मा, तुला लुटलं त्यांनी, लुटू दे, भरपूर आहे तुझ्याकडे.
टाका आता. हा हा
हा बघसाल आता तुम्ही बॅक साईड लावून जा.
दमान दमान काहीच नाही काय ना.
शांत ती, शांतता शांतता.
भेटते नाही तर देत आहे ते, सगळ्याला भेटते.
भेटते सगळ्या दमू दे.
ए थांब ए थांबा.
दम घ्या दम घ्या.
हा हा हो मा, तुम्हाला देत नाही.
तिच्या
हा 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 हा.
हा हा
हो मा, तुला देत नाही, तीच ओरडत. हा घ्या, लुटली, लुटला नाही रे तिले.
टाका.
हा या.
हा
तसंच लोटत असतात.
हा, तसं अरे बोरं
असंच लुटत असतात.
लोटू द्या काय नाही होत.
बाई हा बाई नका लावू
रेवन गोडी
तुमची आई काय म्हणते मग टाकायच्या आधी बोरं.
धक्का.
रेवन गोडी. अरे देवा, दिल्ली त्यानं तर.
लेकरं.
ओ मा, ओ मा, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
ते सगळे बसले ना खाली, इथं बघा सगळे खाली बसले.
तिला दे सोडून खाली आता.
हो, तुला चॉकलेट आहे इकडे, दोन तीन चॉकलेट द्या.
हा घ्या घ्या घे
दे चॉकलेट.
घे चॉकलेट.
मग.
असं
तिच्या हातात दे दोन तीन.
हा दे दोन चार. हो धर धर धर. अरे टाकली धर मग.
मा हा ग.
घे बाई.
घे.
आणा पोरं, आणा जा.
ते काय बोरं तिथंच आहे ना.
बसा.
हा गोडी स्टार.
आता बोरं
हा पाच बोरं टाका.
थांब थांब स्वानंदी.
बरं किंचित बरं दे.
हा.
हा, हा.
हा हा.
उ, हे कोणाच नाही लुटलं. अरे अरे, काय चॉकलेट आहे का?
हा.
चॉकलेट आहे घ्या.
हा.
हा, बर.
हा.
खाली पडू द्या, खाली पडू द्या, खाली खाली पडू द्या.
कसे लेकरं रे देवा.
नाही ते तिच्या तोंडाला का धक्का लाव.
अरे स्वानंदीची लूट झालेली आहे. हे बघा, इतके मुलं आले होते आणि स्वानंदी इतकी घाबरत होती, तुम्हाला काय सांगू. आणि दोन तीन मुलांचे थोडेसे तिला हात पण लागले, कारण ते चॉकलेट घ्यायला एकदम तिच्या अंगावरती जायची आणि ती घाबरत पण होती आणि तिला थोडंसं लागलं पण, ती खूप रडत होती. आता ती थोडीशी बाहेर गेलेली आहे, तिचं मूड फ्रेश व्हावं म्हणून पाठवलं. आली माझी स्वानंदी, आली आली. हे बघा कशी तरी झाली. मामा झाली मा लूट तुझी झाली आता.
तिच्या नाही त्याला दिलं ना ना.
तुला कुठे लागलं? तुला कुठे लागलं मा? तुला काय झालं होतं मा? तुला नळा नळा आली होती का? कशाची नळा नळा आली होती मा माझ्या पिल्लूला? असं लागलं होतं, असं लागलं होतं तुला? कोणी मारलं ते दादानी? आ केलं? हा तिला खरंच हो मा. कुठे? इथं इथं काय, इथे काय, इथे काय? हे संपलं आता, संपलं हो संपलं. तर चला, संक्रांतीचा व्लॉग आपला दोन दिवसाआधी सुरू झाला होता आणि आज फायनली तो संपलेला आहे.
अरे पाठे तो मागून देते.
का मग नथ माझी नथ ओढायची का तुला? चला तर मग आता फायनली स्वानंदीची लूट वगैरे झालेली आहे आणि संक्रांत पण आटपलेली आहे. उद्याची चतुर्थी आहे. आम्हाला थांबायचं आहे फक्त आता उद्याचे दिवस, परवाला आम्हाला निघायचं आहे इथून. उद्या आमच्या गावात खूप मोठी अशी यात्रा असते. स्वानंदी शांत राहा पिल्लू. खूप मोठी अशी यात्रा असते. आमच्या गावामध्ये नवसाचा गणपती आहे आणि माता पार्वतीची मूर्तीसुद्धा आहे त्याच्यासोबतच. तर तिथे दर संकष्ट चतुर्थीला खूप मोठी अशी यात्रा असते. तर तीच यात्रा आहे उद्या आणि उद्याची चतुर्थी चतुर्थीसुद्धा आहे. सतरा तारीख आहे उद्याची. तर उद्या यात्रेचा तर ब्लॉग येईलच. तर चला, हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सो चला, बाय.